नमस्कार. नवीन विषयामध्ये आज तुमचं मनापासून स्वागत. अतिशय ज्वलंत विषय घेऊन आलेलो आहे आणि आजचा विषय आहे की जग बदलत आहे, तुम्ही कधी बदलणार? कारण मी नेहमी म्हणत आलो आहे माझ्या वेगवेगळ्या व्हिडिओंमध्ये की सुशिक्षितपणाची व्याख्या ही पूर्णतः बदललेली आहे. लिहायला वाचायला येणं म्हणजे सुशिक्षितपणा नव्हे. दोन पिढ्यामध्ये नेहमी जनरेशन गॅप असं आपण संबोधतो आणि एका पिढीचं दुसऱ्या पिढीसोबत पटत नाही, विचार पटत नाहीत आणि मग बोलणं कमी होतं, घरामध्ये अबोला होतो. याच्या मागचं कारण आहे की शिक्षण, घेतलेले शिक्षण हे कायमस्वरूपी उपयोगात येत नाही. घेतलेलं ज्ञान हे चिरंतन कायमस्वरूपी उपयोगाला येत नाही. असंच गेल्या चार पाच महिन्यापासून मी बघत आलेलो आहे की तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल होत आहेत, प्रचंड प्रमाणात बदल होत आहेत. आणि मग कधी कधी वाटतं की सरकार यामुळं तर नवीन नोकरीच्या जागा काढत नाही. याचं कारण असं आहे की खाजगीकरणाकडं जाण्यापाठीमागं काही पाऊलखुणा दिसत आहेत. मग हे असं का असेल? तर जे आपण शिक्षण घेत आहे त्याच्यामध्ये बदल होत आहेत आणि नोकरीच्या कुठल्याही जागी तुम्ही बघा, एखादी परीक्षा असते, एखादी शैक्षणिक पात्रता असते आणि त्या पात्रतेच्या जीवावरती तिथं नोकरी दिली जाते आणि ही नोकरी त्या पात्रतेच्या जीवावरती दिल्यानंतर कायमस्वरूपी ते त्यावेळेस घेतलेलं ज्ञान हे तसंच जणू काही उपयोगी येईल अशा आविर्भावामध्ये आपण वागत असतो. म्हणजे ते ज्ञान ते एका परीक्षेतून मिळालेलं असतं. ती परीक्षा त्यावेळेस जे लक्षात राहिलं त्याच्यावरती जी उत्तरं लिहिली त्याच्यावरती पडलेले ते मार्क्स असतात. तोच अभ्यास पुन्हा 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 आपल्याला येतो का? तेच प्रश्न जर पुन्हा विचारले तर त्याची उत्तरं येतील का? ह्या प्रश्नांची उत्तरं खरं तर अनुत्तरित राहतात. म्हणजे प्रश्न विचारले त्याचं उत्तर आलं, प्रश्न विचारले त्याचं उत्तर लिहिता आलं म्हणजे त्या विषयातला तज्ज्ञ होतो असं नाही, अजिबात मुळीच नाही. जग बदलतंय, त्या बदलणाऱ्या जगासोबतचं तुमच्याकडे जर ज्ञान असेल तर ते उपयोगी येतं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मास्टरी ही कायमस्वरूपी टिकवावी लागते.
मग तुम्ही म्हणाल, हे मगापासून बोलणं जरा कोड्यातून चालू आहे, नेमकं काय म्हणायचं हेच कळत नाही. नवीन मोबाईलमध्ये ॲप येत आहेत, इंटरनेटनुसार जग बदलत आहे आणि प्रत्येक गोष्ट ही इंटरनेटच्या माध्यमातून चुटकीसरशी आपल्याला करून मिळत आहे. उदाहरणार्थ, आपण ज्या काही प्रॉब्लेमचं एखादं जर उत्तर विचारायचं असेल, सोल्युशन विचारायचं असेल, तर ते आपण आपल्या एखाद्या मित्राला, आपल्या एखाद्या तज्ज्ञाला, आपल्या एखाद्या सरांना, गुरूंना, आपल्या ओळखीच्या माणसाला विचारतो आणि तो त्याला जेवढं ज्ञान आहे त्या पद्धतीनं तो सल्ला देतो आणि तोच सल्ला जणू काही युनिव्हर्सल आहे अशा पद्धतीनं तो सल्ला आपण मानतो आणि त्या पद्धतीनं वागतो. तसं नाही मित्रांनो, जग पूर्णतः बदललेलं आहे. तुम्हाला जर विचारायचं असेल तर तो सल्ला त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञाला विचारला पाहिजे. म्हणजे जर तुम्हाला टॅक्स वाचवायचा असेल तर तो सल्ला हा सी एना विचारला पाहिजे, टॅक्स कन्सल्टंटना विचारला पाहिजे. जर आरोग्याविषयी तुम्हाला काय विचारा विचारायचं असेल तर ते तुम्ही त्या क्षेत्रातल्या डॉक्टरांना विचारलं पाहिजे, म्हणजे तज्ज्ञाला विचारलं पाहिजे. परंतु काही ठिकाणी हे तज्ज्ञ मंडळी फी घेऊन सल्ला देतात. मग ती फी आहे म्हणून आपण विचारत नाही आणि बऱ्याच वेळा आपण चुकीच्या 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 बाजूला जातो आणि पर्यायानं आर्थिक, वेळेचं, शारीरिक आणि मानसिक नुकसान करून घेतो. यावर आता चुटकीसरशी पर्याय निघाले आहेत. म्हणजे काय, तर अशी ॲप्स आलेत, अशा वेबसाईट आलेत जगाला बदलून टाकणाऱ्या. तुम्ही पिक्चरमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं स्टंट बघत असाल, ते स्टंट एका मिनिटात, दहा सेकंदात, तीन सेकंदात इंटरनेटच्या माध्यमातून तयार झालेले असतात. तुम्हाला एखाद्या प्रश्नाचं उत्तर विचारायचं असेल तर उदाहरण देऊन सांगतो की तुम्ही जर ChatGpt विचारलं तर तुम्हाला मायक्रो सेकंदात त्याचं उत्तर मिळतं. तुम्ही जर मध्ये विचार करत असाल की ग्रोक नावाचं एक ॲप आलं होतं आणि ग्रोकनं दुनियाच बदलून टाकली होती. ग्रोकमुळं अमेरिकेचं मार्केटसुद्धा बऱ्याच वेळेस पडलेलं आपण बातम्या ऐकल्या होत्या. डीपसीकमुळं अमेरिकेचं मार्केट पडलेलं आपण बातम्या बघितल्या होत्या. अरे हे येतंय तोपर्यंत अजून बाकीचे तसलेच ॲप आलेत. हे आलं होतं त्याच्या अगोदर पण अजून ॲप आली होती. तुम्ही गुगल जेमिनी ऐकता, सिरी ऐकता, तर हे सगळे काय आहेत? आर्टिफिशियल इंटेलिजन्स, म्हणजे ए आय. तर या ए आयच्या दुनियेमध्ये तुम्हाला नीट विचारता आलं पाहिजे, तर त्याचं उत्तर तुम्हाला नक्की चांगल्या पद्धतीनं देता येतं. जसं की आपण दुकानात गेल्यानंतर एखादी वस्तू पाहिजे ती मागतो, साखर पाहिजे जाऊन मागत नाही, आपण म्हणतो एक किलो साखर द्या. आपण दूध आणायला गेल्यानंतर म्हणतो अर्धा लिटर दूध द्या. कापड दुकानात गेल्यानंतर म्हणतो हाफ शर्ट द्या, टी शर्ट द्या. आपण एस टी स्टँडवर गेल्यानंतर ब-, विचारतो की अमक्या गावाला जाणारी गाडी किती वाजता आहे, कुठल्या प्लॅटफॉर्मला उभा राहते. म्हणजे आपण प्रत्येक प्रश्न बारकाईने विचारतो. शिक्षणात पण तसंच, डॉक्टर व्हायचं असेल तर काय करावं लागतं, मग ते कुठल्या साईडला जावं लागतं. अशा पद्धतीनं ही जी ॲप्स आहेत याचंसुद्धा नॉलेज घेण्याचे वेगळे वेगळे छोटे छोटे कोर्सेस आलेत आणि यूट्यूबचा वापर करून तुम्ही जनरली तरी माहिती गोळा करू शकता की जग कुठल्या दिशेनं चाललंय आणि आपण कुठं आहे. म्हण आहे बघा, वराती मागून घोडं. आता ती म्हण पण चालत नाही <laughs> कारण इथं वरात मायक्रोसेकंदात निघून जाते आणि घोडा त्याला तुम्ही गाठू शकणार नाही. त्याच्यामुळं नोकरींच्या संधी खूप धोक्यात आलेत, पण असं म्हणायची गरज नाही. या क्षेत्रातील नोकरी वाढलेत ना, आणि घरी बसून पैसे मिळवण्याची साधनं खूप आली आहेत. लाखो रुपये, करोडो रुपये तुम्ही घरी बसून मिळवू शकता, परंतु तशा पद्धतीची तुमची एक्सपर्टी तयार झाली पाहिजे आणि ही एक्सपर्टी जर तयार झाली तर तुम्ही घरी बसून पैसे मिळवू शकता. ChatGpt खूप फेमस झालं. Google A I Studio अतिशय टॉपला आहे, काही पण टाका सगळी माहिती येते. म्हणजे तुम्हाला इतंभूत जास्तीत जास्त क्लिअर माहिती तिथे येते. म्हणजे ChatGpt, Grok, Deep seek अशा पद्धतीची जी ॲप आहेत, इथं जे आत्तापर्यंत इंटरनेटमध्ये टाकलेलं आहे ते सगळं वापरलं जातं. पूर्वी गुगलवरती माहिती यायची, आपल्याला ती वाचावी लागायची. आता असं आहे की तुम्हाला यातली कुठली उपयोगी उपयोगाची आहे तेवढीच काढून तुम्हाला दिली जाते आणि तुम्ही याच्यावरती काय करावं हा तुम्हाला सल्ला दिला जातो, कसं करावं हा सल्ला दिला जातो, किती उपयोगी आहे ते क्लिअर माहिती दिली जाते.
मग तुमची पी डी एफ फाईल बनवणं असेल ते इथं केलं जातं. तुमचा व्हिडिओ क्रिएट असेल ते इथं केलं जातं. इथं तुम्हाला काही इफेक्ट तयार करायचे असतील ते इथं करून दिलं जातं. तुम्हाला स्वतःचा यूट्यूबचा चॅनल चांगल्या पद्धतीनं ग्रो करायचा असेल तर तो इथं केला जातो. आणि विद्यार्थ्यांना पुस्तकांमध्ये जे प्रोजेक्ट आहेत, जी प्रश्न उत्तरं आहेत, त्यांची उत्तरं क्लिअर पेपरमध्ये कशी लिहावी ती डायरेक्ट सिस्टीम ते मॉडेल लिहून दाखवलं जातं क्लिअर. म्हणजे एखाद्या परीक्षेचा अभ्यास करायचा असेल तर तो अभ्यास एक दीड महिन्यामध्ये करून नव्वद टक्केच्या वर मार्क मिळवता येतात. कुठलेही प्रोजेक्ट दोन मिनिटात त्याचे उपाय कसे आहेत ते इथं कळले जातात. मग मला सांगा, ज्यांचं वय तीस पस्तीस चाळीसच्या वर आहे आणि आताच्या ज-, जगात ही लोकं जर जगत असतील आणि जर त्यांनी स्वतःचं नॉलेज अपडेट नाही केलं तर येणाऱ्या दहा वर्षानंतर त्यांची मुलं हे सगळं शिकलेली असणार, ती काय करतायत तुम्हाला काही कळत नसणार आणि मग त्यांच्यासमोर तुम्ही अडाणी. ते काय पण करत राहणार, तुम्हाला काहीच कळणार नाही. ते काय पण करत राहणार, कसं कसं करतायत हे तुम्हाला काही कळत नसल्यामुळं तुम्ही गोंधळून गेलेल्या अवस्थेमध्ये राहणार आहे आणि स्वतःचा कॉन्फिडन्स कमी होणार आहे. स्वतःचा कॉन्फिडन्स जर वाढवायचा असेल तर या जगासोबत तुम्हाला जगायला लागणार आहे. म्हणून ChatGPTला तुम्ही जे ऑर्डर्स द्यायचे आहेत त्याला म्हणतात Prompts. तर Prompts इंजिनिअरिंग हे तुम्हाला आता शिकायला लागणार आहे. Prompts इंजिनिअरिंग हे तुम्हाला आता आत्मसात करायला लागणार आहे. आणि शाळां शाळांमधून घेतलेलं शिक्षण पुढं उपयोगाला येईल का नाही काही सांगता येत नाही. कारण शाळेतून शिकल्यानंतर जास्त कळतं हा संभ्रम आहे. आणि दिल्लीच्या एका ठिकाणी एका मुलीला असं अनुभवायला आलेलं आहे, दहावी बारावीमध्ये जी टॉपर आहे, जिच्याकडे पन्नासच्या वर सर्टिफिकेट्स आहेत वेगवेगळ्या कोर्सेसची, जिच्याकडे अनेक मेडल्स आहेत, परंतु तिला कुठंही जॉब मात्र दिला गेला नाही. याचं कारण काय, तर तिला प्रॅक्टिकली अनुभव नाही. तिला प्रॅक्टिकलच्या जगामध्ये तिला काही करून दाखवता येत नाही. म्हणून इतकी सर्टिफिकेट्स काहीच कामाची नाहीत. म्हणून सर्टिफिकेट्स मागं, सर्टिफिकेट्स मिळवण्याच्या मागं लागण्याची अजिबात गरज नाही.
मग ते आमिर खानच्या एका पिक्चरमध्ये सांगितलंय बघा की नुसतंच शिकण्यापेक्षा प्रॅक्टिकली शिकणं महत्त्वाचं आहे. सर्टिफिकेटपेक्षा प्रॅक्टिकली तुम्हाला काय येतं हे महत्त्वाचं आहे, नाहीतर बाकीचं काहीही महत्त्वाचं नाही. त्यामुळं ज्या मुलांना दहावी बारावीमध्ये कमी टक्केवारीचे मार्क्स पडलेत, काहीही बिघडलेलं नाही. तुम्ही प्रॅक्टिकली अनुभव कुठल्याही क्षेत्रात घेत राहा, तुम्ही टॉपला जाणार आहे. आणि घरी बसलेली जी अर्धी पॉप्युलेशन आहे, अर्धी लोकसंख्या आहे म्हणजे महिलांची, त्यांची ताकद ही जास्तीत जास्त घरामध्ये अडकलेली आहे. नोकरीला असणाऱ्या किंवा बाहेर जॉब करणाऱ्या महिलांना सोडून मी बोलतोय की त्या ज्या महिला घरामध्ये आहेत की ज्यांना वाटतं की घरचं काम केल्यानंतर आमचं काम संपलं, तर त्यांनी उरलेल्या वेळेत घरी बसून करता येण्यासारखे जर उद्योग घरून केले तर तुम्ही महिलांनो कदाचित तुमच्या घरातल्या पुरुषापेक्षा जास्त पैसे मिळवू शकता कमी वेळेत, आणि तुम्हाला आनंद पण देऊन जाईल. कारण ही इंटरनेटची नेटची दुनिया जी आहे ते तुम्ही बघता, इन्स्टाचे कसले भारी व्हिडिओ आपल्याला आवडतात, फेसबुकवरती येणाऱ्या स्टोरीज किती भारी आवडतात, इफेक्ट करून दाखवलेले युद्धाचे गेम्सचे व्हिडिओ किती भारी वाटतात. आणि मग हे सगळंच्या सगळं तुम्ही स्वतः करू शकता, मिक्सिंग करू शकता, तुमची सगळी कामं तुम्ही करू शकता. तुमची बँकेतली कामं असतील, पोस्टातली कामं असतील, तुमचे काही तिकीट्स बुकिंग असतील, तुमचे वेगवेगळे भरायचे फॉर्म्स असतील, तुमचे काही डॉक्युमेंट्स अपडेट असतील, काही हरवलेले डॉक्युमेंट्स काढायचे असतील, तुम्हाला काही शिकायचं असेल, रेसिपी शिकायची असेल, टेलरिंग शिकायची असेल, गाडी दुरुस्त करायला शिकायचं असेल, घरची वेगवेगळी उपकरणं दुरुस्त करायला शिकायची असतील, स्वच्छता कशी राखायला शिकायची असेल, तर मुलांवरती लक्ष कसं ठेवायचं, पॅरेंटिंग कसं करायचं हे करायचं असेल तर हे सगळं तुम्ही घरी बसून करू शकता. मिक्सिंग, फोटोशॉप हे तर अप्रतिम करता येते. तर मला यातनं सांगायचं एवढंच आहे की याच्यामध्ये तुम्हाला डीपमध्ये जाणं गरजेचं आहे. आणि जे तुम्हाला यूट्यूबवरचे, जे तुम्हाला ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरचे एक दिवसाचे, दोन दिवसाचे, चार तासांचे, तीन दिवसांचे, तीन महिन्यांचे असे छोटे छोटे कोर्सेस हे करत राहणं हाच यावरचा पर्याय आहे. म्हणून आता जे शालेय शिक्षण घेताय, जे अकॅडमिक शिक्षण घेताय ते उपयोगाला येणार नाही असं माझं ठाम मत आता हे सगळं प्रगत तंत्रज्ञान बघून व्हायला लागलेलं आहे.
आणि मग इथून पुढच्या ज्या नोकऱ्या आहेत त्या नोकऱ्यांमध्ये सुद्धा दर दोन वर्षाला, दो दर तीन वर्षाला अपग्रेडेशन तुमचं झाल्याशिवाय पगार वाढणार नाहीत. तुम्ही स्वतःला अपडेट केल्याशिवाय पगार वाढवून देणार नाहीत. कारण तुमच्याकडून करून घेतलं जाणारं काम हे ऑनलाईन जगभरातून कुणीही करून देत आहे. आणि आता जवळजवळ फिजिकली काम सोडलं तर बाकीची सगळी कामं जगाच्या कुठल्याही कोपऱ्यातून करता येत आहेत, हे आता सिद्ध व्हायला लागलेलं आहे. बाकीची फिजिकल ॲक्च्युली जोडायची जी कामं आहेत तीच फक्त तिथं येऊन करावी लागणार आहेत. आणि मग आता असं असं वाटायला लागलंय की जग किती फास्ट व्हायला लागलेलं आहे. तर येणाऱ्या चाळीस वर्षात ज्याला महत्त्व आहे, ज्याला महत्त्व येईल त्या दृष्टीनं आपल्या मुलांना तुम्ही शिकवायला तयार झालं पाहिजे. त्या दृष्टीनं तुम्ही स्वतःला अपडेट कंटिन्यू करत राहिलं पाहिजे. मला येत नाही, आता माझं काय झालं गेलं, मला त्याची काही गरज नाही, ह्या संभ्रमात अजिबात राहू नका. तुम्हाला कंटिन्यू नंतर टोमणे खावे लागतील आणि सहन करण्याशिवाय पर्याय उरणार नाही. म्हणून आजचा व्हिडिओ हा आत्ता नेमकं काय चाललंय या ज्वलंत परिस्थितीवरती केलेला आहे. तर आताच तुम्ही जी ऑनलाईनची चांगली चांगली ॲप्स आहेत, Google Studio असेल, ChatGpt असेल, ग्रॉक असेल, फोटोशॉपची वेगळे वेगळे ॲप्स असतील, तर ही ॲप तुम्ही शिकायला सुरुवात करा. आणि कशी शिकायची म्हणत असाल तर खाली आमच्या व्हिडिओच्या लिंक आहेत, त्या लिंकला क्लिक करा, तुम्हाला कसे शिकायचे हे तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील. तर कसा वाटला व्हिडिओ हे तुम्हाला कमेंटमध्ये कळवायचं आहे. तुम्हाला काही शंका येत असतील तर त्या कमेंटमध्ये कळवायच्या आहेत. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि हा चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला इथून पुढं कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे असेल तर तो टॉपिक मला कमेंट करून कळवा. मी तुमच्या प्रत्येकाच्या कमेंट वाचतो, त्या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ इथून पुढं आलेला दिसेल. तर आजच्यासाठी thank you, धन्यवाद.